Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तरुणांनो सावधान, नववर्षाच्या सुरुवातीस हुल्लडबाजी केल्यास कारवाई. कोतवाली पोलिसांनी हाती घेतली मोहीम, टवाळखोरांवर होणार कारवाई. सरत्या वर्षाला निरोप देताना तरुणाईकडून वेगळाच जल्लोष केला जातो. त्याला भर पडते ती अवैध आणि चुकीच्या गोष्टींची. रात्री उशिरापर्यंत दारू पिऊन हुल्लडबाजी केली जाते. दारू पिऊन रात्री अपरात्री वाहने चालवली जातात. त्यामुळे स्वतःसह अनेकांच्या जीवाला धोका निर्माण होतो आणि त्रासही सहन करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर कोतवाली पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक एकोणतीस पासून दंगा मस्ती करत ट्रिपल सीट फिरणे, दारू पिऊन वाहन चालवणे, विना क्रमांकाची वाहने पुणे बसस्थानक, माळीवाडा बसस्थानक आणि रेल्वे स्टेशन परिसरात संशयितरित्या फिरणे, दंगा करणे तसेच चालक परवाने नसलेल्यांवर कारवाई करण्यात येत आहेत. नवीन वर्षाच्या निमित्ताने पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हॉटेल चालकांनाही विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. नववर्षाचे स्वागत करण्याबाबत हरकत नाही, मात्र दारू पिऊन हुल्लडबाजी करणे, दारू पिऊन अवास्तव वाहने चालवणे अशा टवाळखोरांवर कारवाई करणार असल्याच्या सूचना यादव यांनी दिल्या आहेत. अशा प्रकारामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक असते. दिनांक एकोणतीस पासून सुरू केलेली ही मोहीम दिनांक एकतीसच्या रात्री सुद्धा ही मोहीम सुरू राहणार आहे. आतापर्यंत सोळा वाहने आणि अकरा युवकांवर कारवाई केली आहे. या तीन दिवसांच्या कालावधीत रस्त्यावरील वाहनांवर आणि तरुणाईवर कोतवाली पोलिसांचे लक्ष राहणार आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.